जय स्वामी समर्थ. कांचन कावीळ क्लिनिक मोडनिंब, मी डॉक्टर संजय लोखंडे. सत्तावीस वर्षापासून या ठिकाणी शुद्ध आयुर्वेदिक उपचाराने कावीळ आणि लिव्हर या अगदी गंभीर आजारावरती उपचार या ठिकाणी करत आलेलो आहोत. मित्रांनो, खास तुमच्यासाठी हा वेगळा व्हिडिओ बनवत आहे मी. बऱ्याच वेळा रुग्णांच्या तोंडातून आम्हाला असं ऐकायला मिळतं की काविळीचा आजार वेगळा आणि लिव्हरचा आजार वेगळा. असं नसतंय. ज्या पेशंटला कावीळ झालेले आहे किंवा ज्या व्यक्तीचा लिव्हरचा प्रॉब्लेम आलेला आहे, पचनसंस्थेचा, यकृताचा प्रॉब्लेम आलेला आहे, पित्ताशयाच्या पिशवीचा प्रॉब्लेम आलेला आहे, अशाच व्यक्तीला काविळीचा आजार होत असतो आणि त्याच व्यक्तीचा लिव्हरचा प्रॉब्लेम येत असतो. काविळीवरचा उपचार केला जातो म्हणजे लिव्हरवरच उपचार केला जातो. आपल्या प्रत्येक व्यक्तीला मला वाटतं आता जवळजवळ नव्याण्णव टक्के आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये लोक शिकलेले आहेत आणि त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे. आपण सुशिक्षित आहोत, मात्र प्रशिक्षित नसतो आणि प्रत्येक व्यवसायामधलं आपल्याला ज्ञान नसतं. पण मला असं वाटतं आपणाला आपल्या शरीराचं थोडंफार शास्त्र माहिती असावं. आपणाला कावीळ का होते आणि आपणाला लिव्हरचा आजार का होतो हे आपल्याला थोडक्यात आपल्याला ते लगेच लक्षात आलं पाहिजे. आता सहजासहजी जे लोक कुणी महिला वर्ग आहे, मुली आहेत, मुलं आहेत, ते कधीही अल्कोहोल घेत नाहीत, त्याही पेशंटला कावीळ होते आणि लिव्हरचा आजार होतो. तो का होतो? पूर्वी पाणी खराब असायचं म्हणून म्हणायची कावीळ झाली. आता पाणी लोक शुद्ध फिल्टरचं पितात तरीही कावीळ होती. त्याच्या पाठीमागचं कारण आहे, आपल्याला ज्या ज्या वेळेस कोणत्याही कारणामुळं आपली पूर्णपणे झोप झालेली नाही अशा वेळेस आपल्याला पित्ताचा आजार होतो. आणि पित्ताचा आजार झाला तर ते आपलं पित्त पचन संस्थेकडे खाली सरकत नाही, आपलं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होत नाही, मग आपल्याला मरगळ येते, आळस येतो, अंग दुखतं आणि पोट साफ होत नाही. म्हणून जर समजा आपण ताप आला ताप आला थोडंसं मलेरिया झालेला आहे, टायफॉइड झालेला आहे किंवा अनेक कुठलं तरी असं आजार आहेत की शरीर आपलं गरम आहे आणि अशा वेळेस जर आपण वडा पाव भजी किंवा अंडी मटण खाल्लं तर नक्कीच त्या व्यक्तीला कावीळ होते, लिव्हरचा आजार होतो, डायजेस्टिव्ह सिस्टम पूर्णपणे त्यांची बिघडलेली असते, पोट साफ होत नाही. म्हणजे पित्त आपण खाली कधी पचन संस्थेकडे सरकतं तर ते आपल्या मेंदूची झोप, मेंदू पूर्ण शांत झाला पाहिजे, पूर्ण शरीर झोप चांगली शरीराला झाली पाहिजे आणि ती होण्यासाठी भरपूर वेळ दिला गेला पाहिजे आणि तसा तो आहार आपण घेतलेला असेल तर आपल्याला ती वेळ देणं गरजेचं आहे. परंतु आपणाला कुठल्या ना कुठल्या कारणामुळं एखाद्या वेळेस असं होतं की आपण समजा अंडी खाल्लेत, मांसाहार केलेला आहे किंवा साबुदाण्याची खिचडी खाल्लेली आहे, असे जड पदार्थ आहेत ते पचन संस्थेला नको आहेत, परंतु आपण ते काही घेतो, बटाटा खाल्ला आणि आपली सन त्या दिवशी आपली झोपच चांगली झाली नाही किंवा काही कारणामुळं आपण उशिरा झोपलो, वेळ कमी मिळाला झोपेसाठी, तर आपल्याला हायपर ॲसिडिटी होते, म्हणजे पित्ताचं प्रमाण वाढतं. आणि जर ते पित्ताचं प्रमाण वाढलं आणि आपलं पोट साफ नाही झालं तर ते पित्त रक्तात आपल्या मिक्स होतं, उलट जातं. मग ते रक्तात असं जर वारंवार होत गेलं तर गार पाणी पिण्याचं प्रमाण लोकांचं जास्त आहे. गार पाणी आपल्या आरोग्यासाठी अतिशय घातक आहे. डेऱ्यातलं सुद्धा पाणी प्यायचं नाही, फ्रीजमधलं पाणी प्यायचं नाही. आपलं शरीर जेवढं गरम आहे, समशीतोष्ण शरीराच्या गरमाई म्हणजे शरीर जसं आहे तसं पाणी प्यायचं, आपल्याला पित्त होणार नाही. आणि पित्त होऊ नये हे काविळीचं पहिलं कारण आहे. पोट साफ होणं हे पहिली गरज आहे. म्हणून मी वारंवार सांगत असतो की पाण्याचा वापर जोपर्यंत लिव्हर चांगला आहे तोपर्यंत पाणी चांगलं भरपूर प्या, झोप जास्त घ्या, औषधं वगैरे घ्या आणि आपला आजार बरा करा. तर ट्रीटमेंट दिल्यानंतर ही लोकं काय करतात की औषधं घेतात पण आराम करत नाही. म्हणून आराम करणं काविळीच्या आणि लिव्हरच्या पेशंटला खूप गरजेचं असतं. म्हणून अंडी, मटण, मासे खाल्ले तर आपल्याला झोप भरपूर झाली पाहिजे, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. म्हणजे खाल्लेलं अन्न लवकर पचतं आणि आपला मल बाहेर सहज पास होतो. आता लिव्हरचा आजार आपण म्हणतो फक्त अल्कोहोल घेणाऱ्या व्यक्तीलाच होतो, ते कधी दारू पित नव्हते ते असं आहे. तर असं नाही, कधी कधी भूक लागत नाही, ताप थंडी येऊन गेलेला असतो ना, आपण अंड्याचं सेवन केलेलं असते, अंड्याचा आहार घेतलेला असतो आणि मग शंभर टक्के त्या व्यक्तीला त्या अंडी मटण खाल्लेलं त्याच दिवशी आपण जेवतो, दुसऱ्या दिवसापासून आपलं जेवण जात नाही, म्हणजे ते कावीळ व्हायला सुरुवात झालेली असते, म्हणजेच ते लिव्हरवर चालायला लागलं असतं. मग आपण कुठेतरी ॲलोपॅथीचा आधार घेतो, हॉस्पिटलला जातो, औषध, गोळ्या, इंजेक्शन, सलाईन बरी ट्रीटमेंट केली जाते, परंतु त्याला तसं म्हणावं तसं पेशंट बरा होत नाही. कारण कावीळ आणि लिव्हर, किडनी ह्या आजारासाठी ॲलोपॅथीमध्ये म्हणावी तशी चांगली ट्रीटमेंट उपचार नाही आहे. आयुर्वेद हे मूळ उपचार आहे, निसर्ग उपचार आहे. जसं आपणाला आजार होतो तसा तो बाहेर गेला पाहिजे शरीराच्या, हे निसर्गाच्या निसर्ग उपचारामध्ये आहे. तर औषध, पथ्ये, आहार, आराम ह्या गरजेच्या गोष्टी आहेत आणि आपल्या शरीराला साईड इफेक्ट होणार नाही अशी औषधं आपल्याला पाहिजेत. आता अल्कोहोल घेत नाही, आता अल्कोहोल घेणाऱ्या व्यक्तीचा लिव्हर खराब होण्याचं कारण असते, तर ते अल्कोहोल त्या व्यक्तीला आपल्याला पित्त झालंय का नाही हेच कळत नाही मुळात. का कळत नाही? ते दारू पिले की नशा येते, नशेमध्ये दुखतंय का नाही, पित्त झालंय का नाही ते जाणवत नाही. मग वारंवार ह्या गोष्टी घडत गेल्यामुळं पित्ताचं रोधन होतं, पित्त खाली सरकत नाही आणि मग लिव्हरवर ताण येतो, स्वादुपिंडावर ताण येतो, पचनसंस्थेचा प्रॉब्लेम येतो आणि पित्त पुढं सरकत नसल्यामुळं त्यांची झोप पण अर्धवट होते. मग गॅस, ढेकर, पोट गच्च होणे, संडास साफ न होणे ह्या गोष्टी घडत गेल्यामुळं लिव्हरवर सूज येते. आणि मग असंच उपचार करत असताना मग तेवढ्यापुरतं बरं वाटतं. मग त्या लिव्हरवर सूज आल्यानंतर त्याच्यावरती जखमा होते, त्यासाठी आपण त्याला म्हणतो काय, लिव्हर सोरायसिस, त्यांची जखमा होते म्हणून. त्याच्याही पुढे उपचार गेला म्हणजे अजून बरंच नाही वाटलं पेशंटला तर त्या जखमातून पाणी येतं आणि ते पाणी साठतं, मग ते आपण म्हणतो पोटात पाणी झालं, पोटात कावीळ आली. तर ते ॲक्च्युली ते पाणी जे आलेलं असतं ते धड त्याला लघवीच्या मूत्रमार्गातर्फे कुठं जा बाहेर जाऊ शकत नाही, पचनसंस्थेमार्फत कुठं स संडासच्या तिकडून ते बाहेर जात नाही, तर ते असं मध्येच राहतं पाणी, म्हणजे पोट फुगायला सुरुवात होते. आणखीन त्याच्याही पुढे जाऊन जर उपचार झालाच नाही पेशंटला तर ते पाणी जाऊन जाऊन हा लिव्हर आहे ते छोटासा होतो. एखाद्या म्हणजे आंबा वगैरे समजा नासलेला असला तर जसं पाणी जाऊन खराब होतं तशा पद्धतीनं. आणि मग लिव्हर तो डॅमेज, एकदा लिव्हर सोरायसिस झाला, त्याच्यातून पाणी यायला लागलं, पोट फुगायला लागलं की डॉक्टर सांगते लिव्हर डॅमेज आहे, त्याला ट्रान्सप्लांटची गरज आहे, पैशाची तयारी ठेवा, अमुक आहे. आयुर्वेदामध्ये तसं नाही. लिव्हरला पुनर्जीवित करण्याची औषधं आहेत, उपचार आहे. शास्त्र पद्धतीने पेशंटला पथ्ये, आहार, आराम, औषधं देऊन पूर्ण डॅमेज होत चाललेला लिव्हरसुद्धा आपण आपल्या औषधाच्या द्वारे बरा करतो. अशी आमची हजारो पेशंट आहेत की अगदी म्हणजे पेशंट स्वतःच आश्चर्यचकित होते. त्यांना सुरुवातीला इथं आल्यानंतर ॲम्ब्युलन्समध्ये येते आणि त्यांना माहीत नसतं आपण इथं आलेलो असते, आणि ज्यावेळी परत येते तीच आणि त्यावेळी कळतं इथं आपण बरं झालं म्हणून, त्यांना आश्चर्य वाटतं. तर असं आहे की अल्कोहोल घेणाऱ्या व्यक्तींसाठी एक माझी सूचना आहे की त्यांनी कधीही कोल्डमध्ये अल्कोहोल घेऊ नये आणि अल्कोहोल घ्यावं असं आमचा म्हणजे हेच नाही, अल्कोहोल घेऊच नये. आणि आहार घ्यावा, आहार कोणताही घेतला तरी त्यांना झोपेची खूप गरज आहे, झोप भरपूर घेतली पाहिजे. मूळ झोप महत्त्वाची आहे आणि आपलं इनपुट आणि आउटपुट ह्या दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत, हे आपण समजून घ्यावं. म्हणजे आपल्याला आपल्या शरीरशास्त्राची जर माहिती असेल तर आपण अशा आजारापासून नक्कीच आपण सावध होतो आणि ह्या आजाराला आपण बळी पडू शकत नाही. जर असा लिव्हर सोरायसिस, पोटात पाणी झालं, लिव्हर ट्रान्सप्लांट ह्या लाखो तीस आणि चाळीस लाख रुपये सांगितले जातात, ह्या पैसे परत आपल्याकडे सामान्य लोकांच्याकडे उपलब्ध नसते. तर यासाठी आपण आधीच त्याचा प्रतिबंध केला पाहिजे, त्याच्यावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. तर यासाठी मुद्दाम खास ह्या बऱ्याचशा ह्या गोष्टी मी जी सांगत असतो ते लोक किंवा कुठं वैद्यकीय क्षेत्रामध्ये तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण केलं जात नाही, परंतु एक आपल्याला एक समाजाचं देणं म्हणून किंवा एक सामाजिक कार्य म्हणून लोकांच्या पर पर्यंत शरीरशास्त्राची माहिती पुरवणं हे आपल्याला थोडंसं कर्तव्य वाटतं. त्या हेतून हा छोटासा अट्टहास आहे हा व्हिडिओ बनवण्याचा. नक्कीच आपण थोडंसं याच्याकडे लक्ष द्यावं आणि हे नियम पाळावेत. चांगल्या चांगल्या व्यक्तीचा सुद्धा लिव्हर खराब होतो, पण आपल्या चुकीच्या आहार पद्धतीमुळं, जीवनशैलीमुळं. तर हे करू नये. आपलं जीवन सुखी समृद्धी व्हावं ही श्री स्वामीचरणी प्रार्थना. गुरुदेव दत्त परब्रह्म सद्गुरू स्वामी समर्थ.